मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, Mr.Sonawane's Goat Farm या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपला चॅनल जो आहे ना तो स्टार्ट करून जवळपास 1 वर्ष झालंय. चॅनल स्टार्ट करण्याचा हेतू असा नव्हता की आपण कुठेतरी जाऊ, कोणाच तरी अनुभव घेऊ आणि चॅनलवरती टाकू. पण मी ज्या ज्या ठिकाणी माहिती घेत होतो त्या त्या ठिकाणी प्रत्येक जण आपले जे अनुभव शेअर करत होतं, तर ते अनुभव डायरेक्टली त्यांना विचारून आपण आपल्या चॅनलवरती टाकत राहिलो. आणि अशा पद्धतीने आपण जवळपास 17 ते 18 जे काही goatfarm आहे त्यांना भेट दिली, त्यांची माहिती घेतली, वेगवेगळ्या प्रकारच्या शेळ्यांच्या जाती बघितल्या, त्याच्यानंतर अजून शेडचं नियोजन सगळ्या पद्धतीने बघितलं. तर हा सगळा जो काही अनुभव आहे आणि त्याचबरोबर माझं पण हे शेड आहे आणि याच्यामध्ये जे काही मी शेळीपालन करतोय त्यामध्ये येणाऱ्या छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टींच्या म्हणजे चुका म्हणा तुम्ही किंवा अजून काही अनुभव जे काय असतील ते आपण आता तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. आणि त्याच्या अगोदर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जवळपास 6000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले, त्याबद्दल सर्वांचे आभार. तुमच्याचमुळे हा चॅनल जो काय आहे तो पुढे चाललेला आहे. आजचा जो काही विषय मी घेऊन आलेलो आहे, तर आजचा म्हणता नाही येणार, जवळपास आपण 5 ते 7 व्हिडिओ असे छोटे छोटे तयार करणार आहे की एक बेसिक बेसिक मुद्द्यांवरती आहे. म्हणजे जे नवीन शेळी पालकांना एकदम स्टार्ट पासून जे काही प्रॉब्लेम क्रिएट होत आहे ना, त्या सगळ्या गोष्टींचा आपण हळूहळू एक एक मुद्दा घेणार आहे. आता सर्वात अगोदर आजचा जो माझा काही काम होतं ना मित्रांनो, हे पाठीमागं बघा, हे चुना वगैरे मारलेला आहे मी. हा चुना जो काही मारायचं चाललं होतं, त्याचबरोबर मला असं वाटलं की याच्याबद्दल पण एखादी व्हिडिओ टाकायला पाहिजे, कारण की हे आपलं दर हप्त्याचं काम आहे, पण मग भरपूर जणांना माहीत नसतं की बाबा निर्जंतुकीकरण आपल्या फार्मचं कसं करायला पाहिजे किंवा सगळ्या काही गोष्टी. तर सर्वात अगोदर तुम्हाला हे सांगतो, आपल्या हार्डवेअरमध्ये नाही तर मग कुठंतरी ना आपल्याला अशी चुन्याची बॅग भेटते मित्रांनो. ही चुना पावडर जी ना ही खूप महत्वाची आहे. किंमत काही जास्त नाही, 100 रुपयाला 10 किलो भेटते. ही 10 किलोची पिशवी. आता याचं काही नाव बिव आहे इकडं, काही प्रमोशन नाही करत आहे आपण. विषय असा आहे की हे जे आपण खाली चुना मारलेला आहे ना, हा पूर्ण निर्जंतुकीकरणासाठी वापरला जातो. याचं तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. पहिली गोष्ट, आपण शेळ्या घेऊन येतो, आपले गाय असो, शेळ्या असो, कुठल्याही गोष्टी असो, त्या मुतारीने, लेंड्यांनी, शेणाने किंवा असं काही पावसाने वगैरे जे ज्या ठिकाणी ओलं होतंय त्या ओलसरपणा जिथं असतो तिथं बॅक्टेरिया तयार होतोय. आणि त्याच बॅक्टेरियाच्या एरियामध्ये आपल्या जर शेळ्या बसल्या, आपली लहान पिलं जर बसली तर त्यांना इन्फेक्शन होण्याची खूप म्हणजे दाट शक्यता असते. मग आपण हे प्रायमरी स्टेजला आपल्या पद्धतीने निर्जंतुकीकरण करतो. याच्यामध्ये खूप सारे प्रकार आहेत, जसं की धरा तुम्ही पहिलं तर हा चुना मारू शकतोय आपण, दुसरं म्हणजे पोटॅशियम परमॅग्नेटचं पाणी मारू शकतोय, आणि तिसरं म्हणजे आपलं ते गोचीड, पिसवा याच्यासाठी एक मेडिकलमध्ये किंवा सरकारी दवाखान्यामध्ये जे काही तुम्हाला औषध भेटतं फवारणी करण्यासाठी ते पण तुम्ही मारू शकताय. आता हे दर हप्त्याचं जे काम आहे आपलं, त्याच्यामध्ये हा जो व्हिडिओ तयार करतोय तर तुम्हाला याचे फायदे पण सांगतो, तोटे पण सांगतो. पहिली गोष्ट मित्रांनो, हे बघा, आपल्या सगळ्या शेळ्या बाहेर आहे आणि त्यानंतर आपण चुना मारतोय. याचं कारण असं आहे की याची जी डस्ट आहे ते शेळ्यांच्या नाकात गेली तर त्यांना त्रास होऊ शकतोय. दुसरी गोष्ट आहे, प्रमाणापेक्षा जर जास्त मारून ठेवलं तर त्यांचे बसताना जे काही सड टेकले जाते किंवा जे काही असे नाजूक एरिया आहे त्याच्यामध्ये त्यांना त्रास होऊ शकतो किंवा त्या ठिकाणी स्किन फुटू शकते. तुम्हाला पण माहिती आहे की चुन्याने प्रॉब्लेम होतो. तर मग अशा पद्धतीने आपण संपूर्ण जे काय आहे चुना मारून घेतो. तुम्ही समोर बघू शकताय की मी एक जवळपास आपल्या लग्न कार्यामध्ये वापरलं जाणारं जे उपकरण आहे त्याच्यामध्ये टाकून तुम्ही कशाही पद्धतीने मारा, फक्त आपलं जे शेड आहे ते एक हप्त्यामध्ये एकदा तरी आपण असं काही थोडंफार केलं पाहिजे. याच्याने फायदा काय होतोय की आपल्या पिल्लांना जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन होणार आहे किंवा त्यांच्या पोटामध्ये जे काही जंत निर्माण होण्यासाठी ज्या काही गोष्टी कारणीभूत आहेत त्या जर आपण पहिल्यांदा सुरुवातीला प्रायमरी स्टेजला जर दाबल्या तर फायदा होणार असतो. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो की शेळीपालन ज्यावेळेस आपण सुरुवात करतो ना तर सुरुवातीपासून तुम्ही बघा, तुम्ही विचार करून ठेवलेला असतो की मी एवढा एवढा खर्च करणार आहे आणि कुठंतरी तो खर्च करून आपण बसतो आणि त्याच्यानंतर जे काही एका पाठोपाठी एक जे काही दवाखाना निघतो, कोणाला ताप येतोय, कोणाला बॅक्टेरियल इन्फेक्शन होतोय किंवा काय, तर ह्या छोट्या मोठ्या जर गोष्टी आपण आपल्या फार्ममध्ये जर करत राहिलो ना तर आपल्याला फायदा होतोच. मग आता ही जी काही गोष्ट मी आज करत होतो हे तुम्ही पण बघितलंय की चुना वगैरे मारलाय, याचं जवळपास ना प्रत्येकाने करायला पाहिजे माझी अशी इच्छा आहे. जे नवीन शेळी पालक आहे त्यांना तर मी रिक्वेस्ट करतो की अशा छोट्या मोठ्या गोष्टी जर तुम्ही करत राहिले तुमच्या फार्मवरती तर रोगराईला कुठेतरी थोडासा आळा बसायला एक फायदा होतो. तर असा हा छोटासा व्हिडिओ मी तयार केलेला आहे मित्रांनो. यासारखेच मी तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवरती आपण आणत असतो. छोट्या मोठ्या गोष्टी असतील ज्या की एकदम बेसिक बेसिक लेवलच्या आहे, पण आपण शोधत असतो इंटरनेटवरती आणि प्रॉपर आपल्याला माहिती भेटत नाही. तर या पद्धतीने आपण हा जो काय आजचा व्हिडिओ आपण संपवतोय. त्याचबरोबर आजचे आपले जे काही सबस्क्रायबर 6000च्या पुढे गेलेले आहेत त्याबद्दल परत एकदा धन्यवाद. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.